सुंदरबनच्या जंगलात चतुर नावाचे एक हुशार सांबर राहत होते. एकदा त्याला खूप तहान लागली असल्यामुळे ते जंगलातल्या सरोवराकडे पाणी पिण्यासाठी निघाले. ते सांबर खूप हुशार चतुर होते. त्याची शिंगेही खूप छान होती. त्याला कायम आपल्या शिंगाचा अभिमान वाटायचा, पण त्याने प्रत्यक्षात आपली शिंगे पाहिली नव्हती. मग ते सरोवरात पाणी पिण्यासाठी गेले. सरोवरात गेले, पाणी पिले. पोटभर पाणी पिऊन झाल्यावर त्याने पाण्यात बघितलं तर त्याचं प्रतिबिंब त्याला पाण्यात दिसलं. अरे वा, त्याची शिंगे किती छान दिसत होती. त्याला शिंगे बघितल्यावर आपल्या शिंगाचा अभिमान वाटला, पण पायाकडे बघितल्यावर निराश झाला, कारण त्याचे पाय वेडे वाकडे आणि अशक्त होते. अरे देवा, माझी शिंगे एवढी छान आहेत, पण पाय काही चांगले नाहीत, कुरूप आहेत, असे मनाशी म्हणाले आणि पाणी पिऊन झाल्यावर सांबर ते आपल्या गुहेकडे निघाले. चालत चालत निघाले असताना समोरून पाहिलं त्यानं, जंगलचे राजे शेरखान महाराज येत होते. अरे देवा, हे काय, महाराज आता माझी शिकार करणार असे त्या सांबराला वाटले आणि ते पळायला लागले. शेरखान महाराजांनाही महाराजांनीही चतुर सांबरला बघितले. त्यांनी त्याची शिकार करायची ठरवले आणि ते सांबराचा पाठलाग करू लागले. सांबर जीवाच्या भीतीने वेगात पळायला लागले. पाय त्याचे जरी अशक्त, कुरूप, वेडेवाकडे असले तरी पळण्याला त्याला खूप मदत करत होते. सांबर अगदी वेगात पळत होते. पण काय झालं, पुढे एक शेरखान महाराज पाठलाग करत होते आणि चतुर सांबर पुढे पळत होते. एका झाडा झाडीत त्याची शिंगे अडकली. अरे देवा, हे काय झालं, आता महा महाराज माझी शिकार करणार असे म्हणून ते घाबरून रडायला लागले आणि त्या झाडीतनं आपली शिंगे सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. काही केला शिंगे सुटेनात. शेरखान महाराज तर जवळ यायला लागल्यात, आता काय बरं करावं. मग बऱ्याच प्रयत्नांनी त्यांनी आपली शिंगे सोडवली आणि त्याचे पाय पाय त्याला छान साथ देत होते. ते वेडे वाकडे कुरूप पाय त्याला वेगात घेऊन पळाले आणि सांबर आपल्या पायाने वेगाने पळून एका झाडीत लपून बसले. शेरखान महाराज आले. त्यांनी इकडं तिकडं पाहिलं, सांबर कुठे दिसेना.
मग हताश होऊन शेरखान महाराज शिकार सुटली म्हणून निघून गेले. मग हळूच चतुर सांबर झाडीतनं बाहेर आले आणि म्हणाले, अरे देवा, मी माझ्या शिंगांचा अभिमान बाळगत होतो, पण ऐनवेळी शिंगाने मला धोका दिला, पण माझ्या पायाने मला वाचवलं. माझे पाय जरी वेडे वाकडे कुरूप जरी असले तरी ते त्यांनी मला साथ दिली माझ्या पायांनी. त्यामुळे माझ्या शिंगापेक्षा माझे कुरूप वेडे वाकडे पायच मला उपयोगी पडले. म्हणून कोणतीही गोष्ट कुरूप जरी असली तरी तिला कमी लेखू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.